तर आज आपण the thalis Kolhapur या कोल्हापुरी थाळी रेस्टॉरंटला आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी आपण त्यांच्या मेनूमध्ये काय काय आहे बघणार आहोत. त्याचबरोबर इथला chicken kharada, mutton fry, बादलीभर तांबडा रस्सा, बादलीभर पांढरा रस्सा, mutton chops, veg pulao rice ह्या सगळ्याची टेस्ट करून तुम्हाला ह्याचा रिव्ह्यू सांगणार आहोत. आता हे सगळं ऐकून किंवा बघून पोटात चिमण्या मात्र ओरडायला लागले असतील. तर चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बघूया ह्यांच्या मेन्यूमध्ये काय काय आहे. तर हा जो रेट आहे तो प्लेटचा आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. त्यांच्या इथं व्हेज ऑप्शन्स पण आहेत, पण ते जास्त काय एक्सटेन्सिव्ह नाहीत. तुम्ही बघू शकता मटन थालीचा रेट हा चारशेच्या दरम्यान आहे आणि चिकन थालीचा रेट हा साडेतीनशेच्या दरम्यान आहे. इथं प्लेट्स तुम्ही बघू शकता, प्लेट सिस्टम पण आहे त्यांच्याकडं आणि त्या हिशोबाने तुम्ही ऑर्डर करू शकता. सगळ्यात आधी आपण chicken kharada थाळीमध्ये काय काय असते बघूया. chicken kharada थाळीमध्ये एक प्लेट चिकन आहे, chicken kharada आहे म्हणजे मिरचीच्या पेस्टमध्ये केलेला आहे आणि खरड्याचा त्याला फ्लेवर असणार आहे. त्याचबरोबर ताटाला तुम्हाला त्यांनी रस्सा दिलेला आहे आणि तांबडा रस्सा दिलेला आहे आणि पांढरा रस्सा दिलेला आहे. पांढरा आणि तांबडा रस्साचा रिव्ह्यू आपण थोड्याच वेळात करणार आहोत. आणि थाळीला ह्यांनी सोलकढी सुद्धा दिलेली आहे. त्याचबरोबर चिकन थाळीत त्यांच्या आपल्याला एक अर्धा अंड्याची अंडा करी सुद्धा दिसत आहे. तर चॅनल स्पॉन्सरनी आपल्या chicken kharada थाळी घेतलेली आणि त्यांचं म्हणणं होतं की chicken kharada एक नंबर आहे किंवा चिकन खरड्याची टेस्ट खूप चांगली आहे. चिकन व्यवस्थित शिजलं होतं आणि खरड्याचा जो फ्लेवर आहे किंवा मसाल्याचा जो फ्लेवर आहे चिकनमध्ये व्यवस्थित गेलेला होता. तर ह्या थाळीबरोबर तुम्हाला दोन भाकऱ्या येतात किंवा तीन चपात्या येतात आणि त्याचबरोबर एक प्लेट राईससुद्धा येतो. आणि ह्या थाळीची किंमत आहे साडेतीनशे रुपये. तुम्ही बघू शकता चॅनल स्पॉन्सरसुद्धा इथं चुर्रा मारून खात आहेत भाकरी. त्यामुळं मटण खायचं असेल किंवा मटणाचं जेवण खायचं असेल रस्स्याबरोबर तर असं चुरून खायला लागतंय. तर आता आपण जो mutton fry होता, मटन फ्राय थाळी होती त्याच्याबद्दल बघूया. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकताय मस्तपैकी भाकरीचा काला करून आपण त्यात रस्सा घेत आहोत. बादलीभर रस्सा आपण या ठिकाणी संपवलेला आहे. मटन फ्रायमध्ये तुम्हाला मटन फ्राय मिळणार आहे, मटन खिमा मिळणार आहे, सोलकढी मिळणार आहे आणि तांबडा पांढरा रस्सा मिळणार आहे. वाट्या त्यांनी अर्ध्याच भरल्यात कारण ज्याला जसं लागेल ते वाढवून घेऊ शकतात. वाटीतला रस्सा जरी थंड झाला तरी आपण तो नंतर त्यांनी जो रस्सा दिलाय त्याच्यातून परत घेऊ शकतो. रस्स्याला लिमिट नाही मित्रांनो, रस्सा तुम्ही किती पण खाऊ शकता. कोल्हापुरी रेस्टॉरंट्समध्ये हीच खासियत असते. पांढरा रस्सा तुम्ही बघू शकता किती थिक आहे आणि पांढऱ्या रस्स्याची टेस्ट खूप चांगली आहे मित्रांनो. म्हणजे ह्यांनी अ, मगज आहे किंवा काजू आहे हे वापरल्याचं तुम्हाला पांढऱ्या रस्स्यात कळून येतं आणि इतर जे स्पायसेस आहेत, दगडफूल असतील किंवा दालचिनी असेल, हे सुद्धा तुम्हाला कळून येतात. मटन फ्राय थाळीबद्दल माझी एक कंप्लेंट अशी आहे की मटनचे पीसेस जे आहेत ते खूप छोटे आहेत. तुम्ही बघू शकताय दोन्ही हातात धरल्यावर तो पीस किती छोटा दिसतोय आणि बाकीचे जे पीसेस होते ते फक्त हाडकं होते. चारशे दहा रुपयामध्ये क्वांटिटी मटणाची खूपच कमी आहे, पण आपण समजू शकतो की त्याच्यात मटन खिमा पण आहे आणि कॉस्टिंग ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर हे कुठेतरी समतोल जुळायला पाहिजे. पण कस्टमरच्या हिशोबाने मला ते थोडं कमी वाटलं, त्यामुळे मी हे पॉईंट इथं मांडत आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथं mutton chops आपण घेतलेले, mutton chops व्यवस्थित शिजलेले आहेत. मटन चॉप्सला स्वतःचा असा फ्लेवर नाही होता. mutton chops ज्या मसाल्यांमध्ये भाजला होता त्या मसाल्यांचा त्याला फ्लेवर येत होता, कारण mutton chops हे त्यांनी उकळून हे रश्श्यासाठी वापरलेले असणार आहेत, त्याच्यामुळे हा त्याचा फ्लेवर जो असणार आहे त्या रश्श्यामध्ये आलेला आहे. आणि रस्सा तुम्ही बघू शकता की ते रिच आहे, रस्सा त्यांनी व्यवस्थित केलेला आहे. आणि mutton chops बरोबर मगाशी जसं सांगितलं याला कांदा आणि खोबऱ्याचा एक त्यांनी कोटिंग केलेलं आहे अ, लाल चटणीच्या वाटणात आणि तो कोटिंग ह्याला लागलेला आहे. मटन फ्रायमध्ये पण तुम्ही बघू शकता व्यवस्थित मटन शिजलेलं आहे आणि, आणि हे आपण आता भाकरीसोबत खाणार आहोत. तर खूप चांगली चव आहे मित्रांनो या रेस्टॉरंटमध्ये जेवणाची. पण मगाशी जसं सांगितलं त्याप्रमाणे कॉस्ट थोडी जास्त वाटली मला, कारण क्वांटिटी कमी आहे मटन फ्रायची थाळीच्या हिशोबाने. आणि खिमा पण बघू शकताय, खिम्याला थोडासा कांद्याचा जास्त फ्लेवर येत होता, म्हणजे मटणापेक्षा त्याच्यात कांदा जास्त आहे असं वाटत होतं, तरीसुद्धा फ्लेवर ह्याचा एक चांगला निघून येत होता, कारण मटन खिमामध्ये त्यांनी चरबी वापरलेली असते. आणि त्याचबरोबर तुम्हाला मागे सांगितलं तसं व्हेज पुलाव ह्याच्याबरोबर येतो, व्हेज पुलावसुद्धा चांगला होता, रश्श्याबरोबर खायला एक नंबर होता. आणि जेवण झाल्यानंतर आपण घेतलं एक पान, पान नक्की तुम्ही ट्राय करा, पान चांगलं आहे. आणि हे आहे आपलं बिल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघायला चॅनल सबस्क्राईब नक्की करा.